मी शिंदे गटाचे खासदार Ravindra Waikar यांना हायकोर्टानं समन्स पाठवलंय. दोन सप्टेंबरला न्यायालयामध्ये हजर राहण्याचे वायकर यांना कोर्टानं आदेश दिलेत. न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या एकलपीठानं या याचिकेची दखल घेतली आहे. अमोल कीर्तिकरांच्या याचिकेवर उच्च न्यायालयानं समन्स बजावलेलं आहे. mumbai उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा हा वाद आहे. वायकर यांचा विजय रद्द करण्याच्या मागणीसाठी कीर्तिकर हायकोर्टामध्ये गेलेत आणि त्या संदर्भातली महत्त्वाची बातमी. गोविंद तुपे आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. थेट जाऊया गोविंदकडे. गोविंद, रवींद्र वायकर यांना हायकोर्टानं समन्स पाठवलंय. दोन सप्टेंबरला न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश आहेत. काय नेमकं या आदेशामध्ये म्हटलेलं आहे?
नक्कीच Amol kirtikar यांनी या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेमध्ये त्यांनी अशी मागणी केली होती की उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचा जो निकाल लागला त्याबाबतची चौकशी करण्यात यावी आणि हा जो निकाल आहे तो रद्द करण्यात यावा, अशा पद्धतीची प्रमुख मागणी त्यांनी केली होती. आणि यापूर्वी जर आपण बघितलं तर उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निकालावरून खूप राजकीय वादंग रंगलं होतं. त्याचबरोबर त्या निवडणूक अधिकारी ज्या होत्या वंदना सूर्यवंशी यांच्यावरही शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात आरोप करण्यात आलेले होते आणि त्यामुळं आता या ठिकाणी या सर्व प्रकरणामध्ये त्या ठिकाणचे जे सीसीटीव्ही फुटेज असतील किंवा बाकीचे जे बॅलेट पेपरवरील मतदान असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मतदान असेल, या सगळ्याची जी फेर तपासणी होऊ शकते का, दोन तारखेला कोर्ट याबाबतची काय भूमिका घेतं हे पाहावं लागणार आहे. परंतु आत्ताची सगळ्यात रंजक माहिती अशी आहे की दोन सप्टेंबरला या ठिकाणी Ravindra Waikar जे आहेत, जे विजयी उमेदवार आहेत, त्यांना न्यायालयानं कोर्टात बोलवलेलं आहे.
हम्म ठीक, गोविंद, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.